नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. वकील संघाची भराडी येथे आढावा बैठक झाली संपन्न. भराडी प्रतिनिधी वसीम आझाद. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण औरंगाबाद, तालुका विधी सेवा प्राधिकरण सिल्लोड न्यायालय न्यायाधीश साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने सिल्लोड तालुक्यातील भराडी गावात आढावा बैठक घेण्यात आली. ग्रामीण भागातील नागरिकांना कायद्याची माहिती व्हावी व गोरगरीब जनतेला फुकट म्हणजे मोफत न्याय मिळावा म्हणून मोबाईल न्यायालय म्हणजे फिरते न्यायालय असे सिल्लोड वकील संघ हे राबवत आहे व गाव पातळीवरील नागरिकांचे छोट्या कारणी समस्या सोडवणे व त्यांचे त्यांना हक्काचे न्याय मिळावे म्हणून या सर्व संयुक्त विद्यमाने व भराडी गावात ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संपन्न झाला.
या ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी, तलाठी आणि ज्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आयोजित केला ते सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी दोन कार्यक्रम आहेत. एक विधी सेवा साक्षरता शिबिर आणि एक मोबाईल कोर्ट म्हणजे फिरते न्यायालय. या ठिकाणी काही हे जे केसेस म्हणून ठेवलेले आहेत, त्या केसेसमध्ये म्हणजे जस्टिस ॲट डोअर स्टेप, म्हणजे न्याय आपल्या दारी, म्हणजे आजच्या जी प्रकरण आहे ही प्रकरणं या पंचक्रोशीतील जे काही त्या पक्षकार असतील त्या केसेसमध्ये त्यांच्यासाठी खास या ठिकाणी आजचं हे फिरतं न्यायालय आयोजित केलेलं आहे माननीय उच्च न्यायालयाच्या नियमाप्रमाणे. आता या ठिकाणी तीन वक्त्यांनी आपले विचार मांडले. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, 15 ऑगस्ट 1947ला आपला देश स्वतंत्र झाला. परंतु देश स्वतंत्र झाल्यानंतर या स्वतंत्र देशाचा कारभार चालण्यासाठी आपल्या देशामध्ये संविधानाची निर्मिती केली गेली आणि 26 नोव्हेंबर 1949ला हे संविधान स्वीकारलं गेलं आणि 26 जानेवारी 1950ला संविधानाची अंमलबजावणी झाली, जे आपला देश प्रजासत्ताक झाला. आणि या संविधानाच्या रचनेप्रमाणे कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ ही तीन शासनाची अंग मूलभूत अंग निर्माण केली गेली. आणि या अंगांमध्ये न्यायमंडळ हे कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळापासून वेगळं राहिलं पाहिजे, अलिप्त राहिलं पाहिजे, स्वतंत्र राहिलं पाहिजे. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण संभाजीनगर आणि तालुका विधी सेवा समिती सिल्लोडच्या संयुक्त विद्यमाने आज हा फिरते लोक अदालतचा कार्यक्रम या भराडी गावामध्ये आयोजित केला होता. या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की पक्षकारांचे काही छोटे मोठे जे वादविवाद असतात, हे वादविवाद आपसात मोडण्यासाठी त्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या गावापर्यंत जाऊन त्यांना एक न्याय देण्याचा न्यायालयाने प्रयत्न करावा. त्या प्रयत्नाचा भाग म्हणून आम्ही या ठिकाणी संपूर्ण वकील संघ, न्यायाधीश आणि सर्व आमचे कर्मचाऱ्यांसह आलेलो आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम आयोजित केला. कायदेविषयक शिबिरामध्ये आमचे अधिवक्ता संघाचे सदस्य, मी स्वतः, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री पगारसाहेब यांनी मार्गदर्शन केलं. आणि आमचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून उद्देश असा आहे की लोकांनी आपले जे काही आपसातले वाद असतील ते सामंजस्यपणानं पुढाकार घेऊन सोडवावेत आणि गावातील वातावरण शांततामय राहावं, गावामध्ये सामाजिक सौहार्द टिकावं आणि गावामध्ये कुठलेही तंटे बखेडे होणार नाही, यासाठी गावातल्या समाज धुरीणांनी प्रयत्न करावेत, असा हा शासनाचा उपक्रम आहे.
धन्यवाद साहेब.
विधी सेवा समिती सिल्लोड व तालुका वकील संघ सिल्लोड यांच्या संयुक्त विद्यमाने आज भराडी येथे मोबाईल न्यायालय, फिरतं न्यायालय, की इथे आल्या आल्या लोकांना न्याय देण्याचं काम आमचे जज साहेब फुकटमध्ये, वकील आणि जज फुकटमध्ये करणार आहे. त्यासाठी कायदेविषयक शिबिराचं आयोजन इथे केलेलं आहे. आणि या कायदेविषयक शिबिराचा उद्देश असा आहे की गाव तळ्यावर जाऊन, गावा ठिकाणी जाऊन लोकांना न्याय देण्याचं काम आमचे जज लोक, आम्ही सर्व वकील मंडळी करणार आहे. आणि याचा एकच उद्देश आहे की लोकांना न्याय समजायला पाहिजे, न्यायाची संकल्पना काय आहे त्याबद्दल लोकांना माहिती व्हावं आणि लोकांचा वेळ वाचावा, लोकांचा पैसा वाचावा, यासाठी आम्ही अहोरात्र आमचं विधिसेवा प्राधिकरण काम करतं आणि तो उद्देशही आमचा हाच आहे. आणि ह्या उद्देशामुळं लोकांनी जास्तीत जास्त प्रकरणं निकाली काढावे आणि स्वस्थ जगावं आणि त्यांचं जे काही इच्छा, आकांक्षा, स्वप्न असतं ते पूर्ण करण्याचं काम त्यांनी करावं.
इथून आता कुठे कुठे जाणार आहे आपण?
आता आमचा प्रोग्राम इथून झाला की सरळ सिल्लोडला जाणार आहे आणि उद्या आमचा असाच प्रोग्राम बोडेगाव इथे.